नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. दोनच दिवसापूर्वी दसरा झाला आणि या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट यांचा Dasara melava, त्यांचं भाषण झालं. त्यावेळेला बऱ्याच जणांची उत्सुकता होती की राज ठाकरे सुद्धा मनसेचे अध्यक्ष त्या दसरा मेळाव्याला भेट देतील का आणि त्यांच्या युतीची घोषणा करतील का, या विषयावरतीच आपण विषय मांडलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अपेक्षा भरपूर जणांची होती, परंतु ते राज ठाकरे त्यावेळेला हजर राहिले नाही, ॲबसेंट राहिले. तर याचं कारण काय आहे हे सुद्धा आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. साधारण 2-1 महिन्यापूर्वी मराठी भाषे संबंधी दोघं जण ठाकरे बंधू एकत्र आले होते आणि मराठी भाषेचं एकमत झाल्यामुळे आम्ही एकत्र आलो आहोत असे राज ठाकरे सारखं म्हणत होते. परंतु त्यांच्या भाषणामध्ये कधीही राजकारणामध्ये सुद्धा आम्ही एकत्र आलेलो आहोत हे कुठेही आलेलं नाही, किंवा महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा आम्ही एकत्र लढवू म्हणून सुद्धा एकत्र असं त्यांच्या तोंडून वाक्य, राज ठाकरेंच्या तोंडातून वाक्य आहे आलेलं नाहीये. बऱ्याच वेळेला उद्धव ठाकरे यांच्या म्हणजे यांच्याकडून पॉझिटिव्ह रिप्लाय त्यांना नेहमीच जातोय, परंतु तिकडून मात्र हवा तसा रिप्लाय त्यांना येत नाहीये. याचं कारण मी 1-2 महिन्यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं. कारण ज्या ज्या वेळेला म्हणजे 2 महिन्यापूर्वी साधारण मागील 2 महिन्यापासून कन्या राशीमध्ये मंगळ हा कन्या राशीत मंगळ होता. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ बिघडलेला आहे त्यांना फसवणुकीचे चान्सेस अनुभव येण्याचे दाट शक्यता आहे. आता ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो तेच व्यक्ती आपल्याला फसवत असते आणि या 2 महिन्यामध्ये ज्यांची जवळीक वाढलेली आहे म्हणजे कोणत्याही कारणासाठी, तर ती जवळीक फायद्याच्या, स्वतःच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून जास्त वाढलेली आहे आणि ज्यावेळी गरज संपेल त्यावेळेला दोघांचे रस्ते वेगवेगळे होऊ शकतात आणि मग नंतर मात्र मनस्ताप करायची वेळ येते. हे मी पूर्वीसुद्धा कन्या राशी ज्यावेळी मंगळ होता तेव्हा सांगितलं होतं. परंतु ज्यावेळेला दोघंजण एका स्टेजवरती आले त्यावेळेला ज्यांना असं वाटतं की दोघं एकत्र यायला नाही पाहिजेत, बऱ्याच जणांनी संपर्क सुद्धा माझ्याशी केला आणि तुम्ही म्हटले होते की दोघांचं मनोमिलन होत नाही आहे, दोघांचे स्वभाव जमत नाही आहेत, तर हे कसं काय शक्य आहे? आपण फक्त वेट अँड वॉच हे करणंच आपल्या हाती होतं. परिणाम ग्रह काय करायचे ते करत असतात. तर या ठिकाणी हे सांगण्याचं कारण असं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची रास येते सिंह आणि राज ठाकरे यांची रास येते मकर. दोघांची षडाष्टक रास आहे, त्यामुळे दोघांचेही स्वभाव हे वेगवेगळे आहेत. उद्धव ठाकरे यांची कन्या लग्न येत आहे आणि राज ठाकरे यांचं वृश्चिक लग्न आहे. एकाची बुधाची रास आहे कन्या आणि एकाची मंगळाची रास आहे वृश्चिक. त्यामुळे हे सुद्धा दोघे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. भाऊ म्हणून ते एकत्र येऊ शकतात, परंतु राजकारणामध्ये व्यवहारिक दृष्टिकोनातून हे करणं अत्यंत कठीण आणि क्लिष्ट असं काम ह्या दोघांना असणार आहे. जरी काही काळापुरतं जरी एकत्र आले तरी सुद्धा कायमस्वरूपी त्यांना ते टिकवणं फार अत्यंत जड जाणार आहे. सांगितल्याप्रमाणे कन्या राशीतला जो मंगळ होता तो आता तूळ राशीमध्ये आलेला आहे, परंतु त्यावेळेला ज्यांची ज्यांची जवळीक झालेली आहे त्यांचं मात्र भांडण आणि एकमेकांच्या बद्दल शंका घेणं हे मात्र काही कमी होणार नाही आहे. म्हणजे जरी भाऊ म्हणून एकत्र आले तरी राजकीय दृष्टिकोनातून लगेच, म्हणजे जसं मीडियाला वाटतं की लगेच काही काही गोष्टी ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी घडायला पाहिजेत, तर त्या लगेच अशा घटना घडणं अशक्य आहे. दोघांचं मनोमिलन नक्की होईल, परंतु राजकारणामध्ये मात्र एकत्र येणं हे कठीण आहे. आणि त्यामुळेच की काय अजूनही निर्णय राज ठाकरे यांचा पक्का न झाल्यामुळे त्यांनी दसरा मेळाव्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट यामध्ये येण्याचं टाळलेलं आहे. बघूया येणारा काळ काय होणार आहे. परंतु तुम्हाला तोपर्यंत आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. 9822119472 हा नंबर दिलेला आहे, या नंबरला संपर्क करा. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख पाठवून द्या. आणि एक महत्त्वाचं की महानगरपालिका मुंबईची कोण निवडून येणार आहे ते सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जवळजवळ महिना झाला आणि आता 50,000 व्ह्यूज सुद्धा त्या व्हिडिओचे झालेले आहेत. म्हणजे चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स हा आपल्या अशा पद्धतीच्या राजकारणाच्या व्हिडिओंना सुद्धा मिळत आहे. नमस्कार.